नमस्कार, मी ज्ञानेश्वर भगरे, Maharashtra Sanwad News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत.
राजकीय जीवनातील 50 वर्षे ही फार मोठी असतात. विजयसिंह मोहिते पाटील यांची 50 वर्षाची कारकीर्द आहे. अशा विजयसिंह मोहिते पाटील यांचा सत्कार करण्याचा मान मला मिळाला, हे माझं भाग्य आहे, अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विजयसिंह मोहिते पाटील यांची स्तुती करत सत्कार केला. विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुत्र रणजितसिंह मोहिते पाटील यांनी भाजप प्रवेश केल्यानंतर विजयसिंह मोहिते पाटील पहिल्यांदाच भाजपच्या मंचावर आले. यामुळे त्यांचा यावेळी मोदींच्या हस्ते सत्कार केला. विजयसिंह मोहिते पाटलांचा सन्मान करणे हे माझं भाग्य आहे. मी स्वतःला भाग्यशाली समजतो. सार्वजनिक जीवनात त्यांनी कुठल्याही पक्षात काम केलेलं असो, त्यांचं काम मोठे आहे. त्यांना उत्तम स्वास्थ्य आणि दीर्घायुष्य लाभो आणि त्यांना देश आणि महाराष्ट्राची सेवा करण्याची आणखीन शक्ती लाभो, असे मोदी यावेळी म्हणाले. यावेळी मोदी म्हणाले की जे दिल्लीत बसले आहेत त्यांना जमिनीवरील सत्य माहिती नाही. ही गर्दी त्या लोकांनी पाहावी, मग त्यांच्या लक्षात सत्य स्थिती येईल. मला आता लक्षात आलं की शरदराव यांनी मैदान का सोडलं. ते मोठे खेळाडू आहेत, ते वेळेआधी रूप ओळखतात. दुसरं कोणी बळी गेलं तरी चालेल, पण ते आपल्या परिवाराचं आणि आपलं नुकसान कधीही होऊ देत नाहीत. त्यामुळेच ते मैदान सोडून पळाले, अशा शब्दात मोदी यांनी शरद पवार यांच्यावर टीका केली. राम राम मंडळी, अकलूजकरांनो कसे आहात? पंढरपूरचे दैवत विठ्ठल रुक्मिणी, अक्कलकोट स्वामी समर्थ सिद्धेश्वर महाराज, अहिल्यादेवी होळकर यांच्या धर्तीला मी वंदन करतो, अशा शब्दात त्यांनी मराठी भाषेत आपल्या भाषणाची सुरुवात केली.